City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महागाव काळी टेंभी येथील दोन शेतकऱ्यांच्या उभ्या उसाला शॉर्ट सर्किटमुळे आग. महागाव तालुक्यातील काळी टेंभी येथील दोन अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या उभ्या ऊस पिकास दुपारी बारा वाजेच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आग लागून आर्थिक नुकसान झाले आहे. यावेळी उमरखेड येथून अग्निशामक दलाच्या वाहनास पाचारण करण्यात आले होते. महागाव तहसील प्रशासनाने दखल घेत तातडीने उपाययोजना केल्या. यामध्ये सिनान्ना बंगू पवार यांचे एक हेक्टर वीस आर मध्ये ऊस जळून खाक झाले, तर शेजारील शेतकरी अविनाश यलप्पा पवार यांच्या एक हेक्टर ऊसाची राख रांगोळी झाली. यामध्ये शेती उपयोगी वस्तू ज्यामध्ये शेतातील स्प्रिंकलर, सट व इतर पाईप जळाली. लागलेल्या आगीमध्ये जीवितहानी व पशुहानी झाली नाही. सदर आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं तहसील प्रशासनाच्या चौकशी अहवालाद्वारे मंडळ अधिकारी राम पंडित यांच्याकडून माहिती मिळाली. ऊस उत्पादक शेतकऱ्यांची गावालगत ऊस शेती असल्याने शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. महागाव तहसीलदार अभय मस्के यांना घटनेची माहिती मिळताच ते घटनास्थळी तातडीने दाखल झाले. उमरखेड येथून अग्निशामक दलाच्या वाहनास पाचारण करण्यात आले होते. उभे पीक जळताना शेतकऱ्यांच्या वेदनेला पारावार राहिला नाही. तोंडी आलेले ऊस पीक जळल्याने दोन्ही शेतकरी कमालीचे हैराण झाले आहे. जळालेल्या ऊसासाठी शेतकऱ्यांना शासनाकडून नुकसान भरपाईची मागणी होत आहे. प्रशासनाच्या वतीने अहवाल तयार करण्यात आला. नॅचरल शुगर साखर कारखानाकडे अद्यापही अनेक शेतकऱ्यांचा ऊस गेला नाही. मागील झालेल्या विधानसभा निवडणुकीमुळे लांबणीवर पडलेल्या ऊसतोडी कालावधीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पुन्हा अशा घटना होऊ नये, नुकसान होऊ नये यासाठी साखर कारखाना प्रशासनाने तातडीने शेतकऱ्यांचा ऊस कारखान्यावर न्यावे अशी शेतकरी वर्गातून मागणी होत आहे. Bureau report S K Shabir, Umarkhed.